मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील पानवण येथील विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना ST पासेसचा सर्व खर्च पानवण गावचे सुपुत्र आणि मीरा भाईंदर येथील उद्योजक राजूभाई तोरणे यांची कन्या कुमारी अक्षदा राजू तोरणे, पदवीधर MPSC हे करणार आहेत. मान तालुक्यातील पानवण येथून बाहेरगावी शिक्षण घेण्यासाठी जाणाऱ्या गरजू विद्यार्थी विद्यार्थिनी यांच्या ST प्रवास खर्चाची सोय पानवणचे भूमिपुत्र राजूभाई तोरणे यांची कन्या कुमारी अक्षता तोरणे ह्या करणार आहेत. सदर विद्यार्थ्यांच्या ST पासचे सर्व पैसे कुमारी अक्षता तोरणे भरणार आहेत. तरी पानवण आणि परिसरातील सदर गरजू विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी पास प्राप्त करून घेण्यासाठी ST बसचे वाहक प्रशांत तोरणे यांच्याशी 9561978096 या मोबाईलवर संपर्क साधावा आणि तुम्ही फक्त शाळा शिका, प्रवासाचा खर्च आम्ही करू, असंही आवाहन राजूभाई तोरणे यांनी केले आहे. मान चौफेर न्यूज, संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.